काश्मीरला मिळतात सुंदर रेशमी रुमाल. काश्मीरला मिळतात सुंदर रेशमी रुमाल अन डॅश डॅश राव सोबत असताना कशाला लागतो हमाल. हजारो कमी पडतात लाखाशिवाय बात नाही. हजारो कमी पडतात लाखाशिवाय बात नाही. डॅश डॅश रावांचा एफबीवर फोटो लाईक केल्याशिवाय पोरी राहत नाही. शब्दही न बोलता साद घातली कुणी. शब्दही न बोलता साद घातली कुणी. डॅश डॅश राव आहेत माझ्या दिलाचे धनी. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची. डॅश डॅश रावांच्या साथीने सुरुवात करते सहजीवनाची. आली आली होळी होळिकेत करूया अहंकाराचे दहन. आली आली होळी होळिकेत करूया अहंकाराचे दहन. डॅश डॅश रावांना अर्पण केले माझे पवित्र मन. सोसता सोसेना हा संसाराचा ताप. सोसता सोसेना हा संसाराचा ताप. डॅश डॅश राव अजूनही सुधारले नाहीत होऊन दोन मुलांचे बाप. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष. डॅश डॅश रावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष. राजहंस पक्षी शोभा देतो वनाला. राजहंस पक्षी शोभा देतो वनाला. डॅश डॅश रावांचे नाव घेते आनंद माझ्या मनाला. अशा प्रकारचे नवनवीन उखाणे ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.